तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा 11 वाजलेत आणि मी चालले प्रियंका ताईंकडे. आज शुक्रवारी बघा, आज घालायच्या सवसण्या. होय हो. ओ, आम्ही चाललो. आज जेवाय करून ठेवले, जेवण करा.
ओके.
हा, एडिट करत बसा. आपणला बाय बाय कर, पप्पांना बाय बाय कर. हो पप्पा, इकडे बघा की. तर आता आम्ही निघाले काकीकडे. हे पिवडी आता तिथं गेलेले रडणार का, तर भाऊजींना भीती बघा. तर सागरची अंघोळ पण झाली, आता आम्ही जातो. हाक मार दाजीला. आता आम्ही कुठे?
जाता जाता माता पुरला येता येता लिंब नारळ घेता नाग झाली मला रात, झाली मला रात, माझा हात या या बाळूनी धरलाय माझा हात. या बाईचं रान किती खोल ग, लाडा लाडाने माझ्या संग बोल ग, लाडा लाडाने माझ्या संग बोल ग.
ओ मला भारी.
तुळजापुराला आपण जाऊ, हळद कुंकू अंबल घेऊ, येडाबाईला शरण येऊ, कस तुला विसरू अंबाबाई आम्ही तुझे लेकरू.
पाया पड.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
आजीपाशी, आजीपाशी बसा. इकडं कृष्ण आला का? तू घरी गेला नाही कृष्णा? शाळेचा ड्रेस चेंज करायचा. तुला काय खाताय? मस्ती. आख काम झालं सगळं झाडलं का? तर झालं बघा सगळ्या पोळ्या लाटून निम्म्या तरी. तर निवद पण केलं बघा परत. तर आता इथं निम्मा अर्धा त्यांनी निवद भरलं सगळं. आता ह्या तेवढं भरायचे निवद आणि देवात जायचंय देवीच्या माळावरती. तर सागर बाहेर आहे, सागर न्यायला आलाय आणि मला फोन पण करतोय. तर मला जावं लागतंय बाहेर आता. ए फोन लावू नको की.
आणि कृष्णा राधू पण शाळेत आल्यात आणि सागर पण गाडी घेऊन आले. फोन आताच लावले तर देवाला जायचंय म्हणून लगेच. तर आता जायचंय. ए, तू चेंज कर लवकर शाळेचा ड्रेस, तुझा ड्रेस आहे ती घाल. तर इकडे निवत घेतलं बघा भरून आता. तर आता बसलोय बघा आम्ही सगळी गाडीत. प्रियंका ताई कुठे मम्मा? तर बसली बघा सगळी. तर आता आम्ही चालले देवाला. तर आता आम्ही आले पेट्रोल पंपावर. आता टाकायचे डिझेल गाडीमध्ये. देवापाशी चला आता. आता आम्ही चालले आतमध्ये, देवी दाखवते. हा हा. चल चला आता. पाण्याची बॉटल राहते.
मंदिरामध्ये आत काय जाऊन देत नाही.
तर बघा देवीची वाटी इथं भरली, पाया पडले. मी काय जास्त शूटिंग घेतलं नाही, थोडंच घेतलं, खवळ येते म्हणून. पण पुढे येऊन बाईट घेतली. तर आता देवळाला आम्ही एडा घालतोय. तर चला, लेकरं पण चलत्यात. कुठे गेल्या?
चला.
चला तू चल. हो देव बाप्पा चल. चला, मला पिवणी लावले देवापासले हळदी कुंकू. मी लावायचं सोडून ती मला लावते.
देवापासून घ्यायचं आणि द्यायचं, हा? चला या, इथं चला.
चला.
तुम्ही नुसतं देवापुढं पाय पडायचं. कृष्णा वाम, तुम्ही नुसतं पाय पडत चालायचं. आम्हाला लय शाळा शिकू दे म्हणा, चांगली बुद्धी दे म्हणा आम्हाला.
चांगली बुद्धी दे आम्हाला, मोठं होय
मोठं होऊ दे म्हणा आम्हाला. तू का ठेवू म्हणा मला.
तर इथं ताई हळदी कुंकू लावतात परड्यांना. आता आम्ही राहिले, मी पण लावून घेते देवांना हळदी कुंकू.
तू सांगा पडलं एक एक.
ए राधू.
फुटला पहिला आता. होय पूजा, पावला का? हा.
गोल.
अर्धा ठेव तिथं.
तिथं.
हा, पिऊ इकडे बाळा.
सागर पण आले देवाच्या पाया पडायला. तर भाऊजी सध्या देवाच्या पाया पडायला लागले. चला हळूच. हा, चल. ताईंला.
देवाच्या दारात देवाला माहिती आहे समज कोणा अन्याय होतोय, माझ्या अन्याय किती होतोय ते.
तुमच्या अजिबात अन्याय होत नाही.
पण आम्ही देसाई देसाई म्हणले. मावशी, अगरबत्त्या नाही का इथं लावल्या?
आणि नारळ फोडायचा मम्माला लावा. आता नारळ फोडा तुम्ही. आता नारळ एक फोडा. हा.
मला म्हणलं आजी बोलवते, ह्यासाठीच मी येत नाही. मोबाईल मध्ये बोट घालून.
दुसरा घ्या. चला देवाकड इकडून फोडा. इकडे नारळापाशी या. हा हो आता.
नमस्कार.
हा हा नारळ फोडतात. हा फोडा.
पाणी ह्यांना पाणी दे, पाणी दे.
पाणी नाही.
पाणी खाली गेलं, उलटा फुटला असं पाणी खाली गेलं.
हा, तर आता इथं परडनला पण हळदी कुंकू लावायचं. तुम्ही फोन लावला होता ना हो?
आला माझं बाबू.
बाबू सगळ्यांची देवापाशी जाऊन हे करते.
उड्या मला दे.
हा, फोन केला आला नाही तर. तर बघा, ह्यांनी पण आलं होतं, तर गेलं आता. काय माहिती.
चला चला.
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 लगा लय हुशार झालंय माझं पिल्लू, सगळ्या पाया पडतंय. तर भाऊजी पण आलत आणि ह्यांनी पण आलत. तर देव पावला ह्यांनी देवाच्या पाया पडायला आलेत म्हणून. आता कधीच येत नाही तर.
गावात असं गप म्हणतात.
नाही येत मामा.
येतात गप आता.
मामाची बाजू अजिबात घ्यायची नाही. तर आता आम्ही चाललोय बघा घरी. घरच्या देवराव पण नैवेद्य दाखवायचा आणि पुढं पण देवी तिथं पण जायचंय. तर चला आता घरी जाऊ. गावावरनं घरी आलोय बघा आणि पिहू रडायला लागलेलं आहे. तर आतमध्ये पण नैवेद्य दाखवायचं आणि देवापाशी पण जायचंय. आप्पा झोपले. तर आता देवापाशी पण नैवेद्य ठेवला, देवा इथे लावला, उदबत्ती लावली. आता ठेवायचंय तुळशीपाशी. तर आता तुळशीला हळदी कुंकू लावून ताई निवड ठेवतात आणि तिकडल्या देवीला पण जाऊन येतात. तर आम्ही देवावर इथे आलो बघा आणि मी ताटं इथे आणली, ताटं पण केली आता. आणि बायका पण आल्यात बघा पलीकड. तर मी दाखवते, जास्त ब्लॉग मोठा होते म्हणून लय जास्त काही घेत नाही. तर चला आता राहिले ह्या ताटात जास्त गुळवणी. गुळवणी प्रियंकाताई करतात. ताट केल्या.
एका वाटीत कमी पडली. म्हणजे मीच कमी केली म्हणून नाही का, गोळाने कोणी जास्त करून खात नाही ना.
एक वाटी.
तर चला आता लय भूक लागली, तर आता अगोदर संस्थेने जेवायला घालायचं आणि नंतर जेवायचं. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. <laughs> तर आता सवासनी बसले बघा जेवायला. तर आता पाया पडायला लावायचंय भाऊजींना.
अ, धरा माझ्या.
हा. दोघं पण पडा पाया, चला. तर चला बघा, 5 वाजता सवासनी ती जेवल्या आणि मी पण जेवण केले. जास्त करून ब्लॉग घेतला नाही, नंतर लय भूक लागली होती. मग पिवड्यात पण झोपली बघा, पिवला पण झोपवले मी. आणि प्रियंका ताईंना थोडीशी भांडी घासू लागली, का तर लय मोठा म्हणजे असा लयच राडा झालाय बघा, खाली पण कचरा इथे झालाय. त्यांना म्हणलं आता तुमचं तुम्ही बसून घ्या, मी घरी जाते. आता घरी पण राडाय बघा लय. सगळ्या घरात चुरमुरं केले आहेत, भांड्याचा एक पाळा पडलाय, मला पण घरी जाऊन घासायच्या.
थोड्या वेळ नसलं तर घर नुसतं कोण कचरा कुंडी कसं असतं तसं.
बघितलं ना मगाशी कसं आपण देवाला गेलो तेव्हा तर लय
बाई थोड्या वेळ घरात नसायला पाहिजे, त्या घराचा आकार बदलून टाकतात माणसं.
कुठल्या कुठं काय ठेवते आणि ते सांगता येत नाही. तर चला, सागर खाली थांबलाय आणि ह्यांचा फोन तर 5 वाजता आलता, कधी येता म्हणून म्हणलं आले. तर पिऊला पण झोपवले, पिऊला आता इथंच ठेवते, आत्या पण आहेत. मी थोड्या वेळाने रिटर्न येणार आहे. तर मी आता ब्लॉगला हिथंच करते, असं वाटतं लय मोठा होईन ब्लॉग माझा. तर सगळ्यांना बाय आणि संध्याकाळच्या गुड नाईट पण. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, का तर गाण्याचं पण ही आहे बघा, आराध्याची गाणी ती म्हणायच्यात, त्याचा मी स्पेशल ब्लॉग घेईन. तर चला इथंच ब्लॉग सेंड करते. सगळ्यांना गुड नाईट अँड बाय.